Mumbai Pune एक्सप्रेसवर गुरुवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास एका ट्रकने ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला असून या अपघातात ट्रकच्या केबिनमध्ये अडकून चालकाचा दुर्दैवी जागीच मृत्यू झाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवरून पुण्याहून मुंबईकडे दोन्ही वाहने जात असताना ती बोरघाटात आली असता आडोशी येथील नवीन बोगद्यात ट्रक क्रमांक MH 45 AF 7366 वरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने त्याने कठड्याला घासत जाऊन त्याने समोरील चालणाऱ्या ट्रेलर क्रमांक MH 43 CH 2096ला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकची केबिन पूर्णपणे दबून केबिनमध्ये अडकून चालकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच खोपोली पोलीस, बोरघाट पोलीस, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, IRB यंत्रणा, देवदूत यंत्रणा आदी घटनास्थळी दाखल होत ट्रकमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढले. तर हा अपघात बोगद्यात झाल्याने काही काळ एक्सप्रेसवर वाहतूक कोंडी झाली होती. तर दोन्ही वाहने बाजूला घेऊन एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी चालू करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.